हे टिकल्या कुठे? समोर आहे. एक नो, दोन नो.
तू
हे हाईट नो आक्या.
हाईट नो.
आक्या सिक्स आहे तिकडे पाहिलं नो.
तर नमस्कार यूट्यूब पब्लिक, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मस्त आज सकाळ सकाळ ब्लॉग स्टार्ट. तर आज जरा लवकर उठलो आहे आणि भारी वाटते, असं ऊन बिन येतं आहे सगळं. हे कोवळं किरण आहे जे येत आहे, दाखवतो. हे जे डायरेक्ट कोवळं किरण घरामध्ये येत आहे आतमध्ये. म्हणजे आपण चहा घातलेला आहे, तिची पहिली चहा जाऊन बघूया, नाही तर परत कडेल चहा बी. तर चला, हे बघा मस्त एक किरण येते घरामध्ये. आणि चुलीवर ठेवलेलं आहे आपण आंघोळ तापवायला, हे पेटते. गावी बघा असं असतं सगळं. चूल आहे एका साईडला केलेली, कारण का जेव्हा आपण कधी पावसातून पाणी तापवायचं असेल तर आपण चुलीवर तापवतो गावी, कारण का गॅसचा जास्त उपयोग करत नाही त्याच्यामुळे. तर हे बरं आहे, घरामध्ये आतमध्ये चूल आणि आतमध्ये गॅस आहे. हे आपल्या इकडे चहा बनते. हे किचन आहे, किचनच्या इकडे बाहेर चूल आहे, ती बाहेरची अलग खोली आहे, इकडे अलग आहे सगळं. आपली चहा बनते इथे बघा. तर मित्रांनो, गावाकडचं बघायला गेलं तर नजाराच खूप वेगळा असतो. आणि सकाळचं म्हणतात तर मस्त की सकाळी थोडीशी थंडी आणि ऊन बेस्ट. ऊन घरामध्ये थंडी लागली की उन्हामध्ये जायचं गप्पानी, मस्त बी अंग शेकायचं, भारी वाटतं. तर पहिला चहा बघूया, चहा होते आपली. अजून चहा नाही घेतला आहे, फ्रेश बिश झालो आपण, पण चहा घ्यायचा बाकी आहे. थोडीशी चहा तर होते आपली चहा. अजून थोडासा कड आहे, छोटीशी गंमत दाखवतो. चला, आमच्याकडे घरी पाहुणे आलेत, पाहुणे नाहीत आमची ते, पण ती माझ्या आईकडे होती, समजा दाखवतो. हे आमचं कुकडे आणि चिंकी. चिंकी, अय चिंकी, इकडे बघ, इकडे मी चिंके, त्याला लागलाय भूक. तर आपली चहा तर झाली आहे, बंद करूया. मला काय कप भेटत नाही माझा, तो पण आपण चहा पेळा घेतलाय आपण चहा पिण्यासाठी, कप भेटत नाही.
हा आहे आपला खाऊ. तर मस्तपैकी थोडासा चहा नाश्ता करूया, मग तुम्हाला भेटतो. तर चला. तर फायनली मित्रांनो, अजून आपण नाश्ता केलेला नाही आणि नाश्ता करायचा बाकी आहे. तर मम्मी आपल्यासाठी मस्तपैकी बनवते कोळीम फ्राय. म्हणजे तुम्ही पहिला बघितला असेल कोळीम म्हणजे असे पाणी बिणी घालून केला होता, फ्राय केला होता. आता कोळीम सुका करणार, म्हणजे तव्यावर शेकून करणार, तो कांदा बिंदा टाकून चटणी मसाला लावून असं करतात. तर आता मम्मी चपाती करते, तर जाऊया बघूया कशी करते. तर चला. तर मम्मी अजून आपल्यासाठी अजून नाश्ता करते, तयार करते. पीठ मळलं नाही, चपाती करते अजून. त्याच्यानंतर मग कोळीम शेकेल आपल्यासाठी. चपात्या चालू आहे करणं. तर मम्मीने मस्तपैकी कोळीम भाजून घेतलं आहे तव्यावर, हे बघू शकता. त्याच्यानंतर मग ह्याच्यात मसाला जाईल, कांदा, बस एवढंच, सुका कोळीम. तर भूक पण लागली आहे खूप आपल्याला. बघू कधी नाश्ता तयार होतो आपला, मग खाऊ. नो, आपला रील स्टार आपल्यासोबत रील करत असतो. दिला बनू दिला. तर मम्मी चिरते कांदा आणि बघा आपला कोळीम येते प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. मम्मीने घेतला मस्त घरगुती मसाला टाकलाय प्लेटमध्ये आणि थोडं चवीसाठी मीठ. झालं एवढंच, जास्त काही नाही. आणि कांदा मस्त मिक्स करून घ्यायचा. या मस्त मिक्स करून घेतलं मम्मीने, कांदा मसाला आणि मीठ लावून कोळीमला. त्याच्यानंतर मग तव्यावर शेकणार. मम्मीने आधी कोळीम शेकून घेतलं तव्यावर आणि त्याच्यानंतर मीठ मसाला लावलाय आणि हा कोळीम तयार झाला. असं सगळा आता घ्यायचा नाश्ता करायला. चला, माझ्याला पण भूक लागली आहे, नुसतं वरडतंय मगासपासून. तर घेऊयात चपाती.
बघा आपला नाश्ता तयार आहे, तर मस्त नाश्ता करूया. मस्तपैकी आपला असा नाश्ता आहे, करूया. भूक पण लागली आपल्याला, बघूया कसं झालं आहे. मस्त आहे, तुम्ही पण घरी नक्की करा. साधं सोपं आहे, जास्त काय नाही. कोळीम घ्यायचा, शेकायचा, मीठ मसाला लावायचा, संपला. कांदा टाकायचा, संपला विषय, एवढंच. तर पटापट नाश्ता करतो, नंतर तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो, आता आपण आलो क्रिकेट खेळायला. हे बघा, आता आपण क्रिकेट खेळायला आलो खाली रोहनच्या इकडे.
नको नको, मी नाही.
हे कुणी मोबाईल आणला राज? जा अरे धाव.
जातो कुठे जा, आडस आहे रे.
दाखव माझे.
इकडे आलो आपण क्रिकेट खेळायला.
दाखवलं असते नको, राहू दे.
इतर आपला रोमांचक सामना चालू होणार आहे. तर मित्रांनो, आता महामुकाबला चालू होत आहे आपला.
ए संग्राम, असा काय तू नाही.
हा माझा भाऊ साहिल कदम. तर सुरुवात होते आपल्या मॅचीला. तर सुरुवात झाली आपल्या. आवडाय आवडाय.
एक रन, एक रन. दिस.
हा गेला.
धाव धाव. आता बॅटिंगसाठी आले आहेत ते सीतपवाडी संघाचे कर्णधार संग्राम कदम.
हा पोदरीचा मुद्दा मी इकडे बोकड घेऊन आला. आई झवाळा भिकारतो तुम्ही तोडपी रांडेचा. होय.
एक एक.
तू बॉक्स मारायला आला ते काय? अरे धरता त्याला मेला.
ए ये.
जा रे घेऊन त्याला.
मारत तो.
मला खेळायचंच काय?
मार सिक्स मार, चॉप नको. अरे चॉप नको रे पाहिले.
चॉप नको बोलला तुला, चॉप काय मारतो?
ए, तू मार रे.
काय मेले मला अख्खे आता तरी लात लावलेली आहे काय?
हात लाईटला पुरी बोर्ड घेतलेला आहे.
ए टिकल्या कुठे समोर आहे.
धाव 4.
राज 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 खाली जा, राज तू खाली जा.
अरे
अरे धाव रे, काय अर्थ वाय मेला अंडरला तुम्ही धावून काढून मी मेला 5 काढले असते.
पाहिले धावून काढणार.
भूषण गेला लिया. नाही, तू आमच्यात आहे, आमच्यात कमी आहे.
बडूला बोलो, बडूला.
किती आला स्कोर?
स्वरात झालं तर पटपट माराय.
जरा एक जरा 3.
स्कोर 1.
ए मोबाईल आणला काय? बडूला फोन लाव. काय काय नाही ते मारला तरी.
नो
नो
2 रन. तेजस, अरे तेजसला बोला फोन, एक प्लेअर वाढेल.
तरी
नो अरे मार राज.
नो
तिकडे जाय. इज्जत काय?
नो ए हाईट नो आक्या.
तू नो हाईट नो.
ठीक आहे.
ए आक्या 6 आहे तिकडे पाहिलं.
ए बाईला चौका दिला.
2 आहे. हा तिकडे तुम्हाला कशी काय समोर आहे ना.
अरे हिरड्या तिकडे बॉल गेला, तुला चौका दिला. मोठा तुझा.
ए होय होय मगाशी चौका दिला घेतला नाही साहिल. होय गुड्डून मगाशी राजनी कॅश सोडला ना.
अरे ग्राउंड ओपन आहे बाईल्या.
थांब. अरे तो गुड्डू होता तिच्या तिकडे नाही आहे.
ए, काय नाही लागेल, 4 रन दिली तुला.